सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनेलने सध्या विजयाकडे वाटचाल सुरू केलेली आहे. आपण पाहताय माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या निवासस्थानी जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या संख्येने सध्या जमलेला आहे. विजयाचा जल्लोष आहे तो सध्या साजरा करण्यात येतोय. माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या निवासस्थानाबाहेरचे दृश्य पाहत आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते त्यांच्या निवासस्थानाबाहेर जमलेले आहेत आणि विजय जल्लोष साजरा करत आहेत. आपण माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या निवासस्थाना समोरचे दृश्य पाहत आहे. कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने मोठ्या संख्येने इकडे आलेले आहेत. मी तुम्हाला तिथले दृश्य दाखवतो. विजयाचा जो जल्लोष आहे तो माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या निवासस्थानाबाहेर सुरू आहे. त्यांच्या निवासस्थान परिसरातले आपण दृश्य पाहत आहे. एकूण दोन फेऱ्यामध्ये ही मतमोजणी केली जाणार आहे. पहिली फेरीचं मतदान मोजणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतांची आघाडी पी डी पाटील पॅनेलने घेतलेली आहे. दुसरी जी फेरी आहे ती काही वेळानंतर या फेरीला सुरुवात होणार आहे. रात्री नऊ वाजेपर्यंत जे दोन्ही फेऱ्याचे निकाल आहेत ते जाहीर देणार आहे. माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या निवासस्थानाबाहेरचे दृश्य पाहत आहे. कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहत आहे. कशा प्रकारे निवासस्थानाबाहेर गर्दी झालेली आहे. विजयाचा जो जल्लोष आहे तो कार्यकर्ते साजरा करताना आपल्याला दिसत आहे.
वारुंजी गणत नाही, वारुंजी गणत नाही, वारुंजी वारुंजी आम्ही लीड दिलेला आहे. इकडे द्या, इकडे द्या, ऐका की वारुंजी.
माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या जल्लोषाचे दृश्य पाहताय. बाळासाहेब पाटील यांच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे. पी डी पाटील पॅनेलने सध्या विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू केल्यानंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष आपण पाहताय.